नमस्कार मित्रांनो, the GK zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. GMC भरती, ग्रामसेवक भरती, पोलीस भरती, आरोग्य भरती सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे सराव प्रश्न संच आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. कोणाला आशियाचा दीपस्तंभ म्हटले आहे? गौतम बुद्ध यांना आशियाचा दीपस्तंभ म्हटले आहे. ऋग्वेदिक आर्यांचा मुख्य व्यवसाय काय होता? ऋग्वेदिक आर्यांचा मुख्य व्यवसाय पशुपालन हा होता. बौद्ध धर्म स्वीकारणारी पहिली स्त्री कोण होती? बौद्ध धर्म स्वीकारणारी पहिली स्त्री महाप्रजापती गौतमी ह्या होत्या. सिंधू संस्कृतीची लिपी कोणत्या प्रकारात मोडत होती? सिंधू संस्कृतीची लिपी भावचित्रात्मक लिपीमध्ये मोडत होती. 1887मध्ये जमशेदजी टाटा यांनी इम्प्रेस मिल टिंबटिंब येथे स्थापन केली. नागपूर येथे स्थापन केली. हडप्पा व मोहनजोदडो येथील पुरातत्वीय उत्खननाचे प्रभारी खालीलपैकी कोण होते? सर जॉन मार्शल हे होते. कोणाच्या नेतृत्वाखाली भारतीय लष्कराने हैदराबाद विलिनीकरणाची कार्यवाही यशस्वी केली? लेफ्टनंट जनरल राजेंद्र सिंग यांच्या नेतृत्वाखाली भारतीय लष्कराने हैदराबाद विलिनीकरणाची कार्यवाही यशस्वी केली. 4 डिसेंबर 1947 रोजी हैदराबाद राज्यमुक्ती संग्रामात पुढीलपैकी कोणी निझामावर बॉम्ब टाकून त्यांचा वध करण्याचा प्रयत्न केला? नारायण पवार यांनी निझामावर बॉम्ब टाकून त्यांचा वध करण्याचा प्रयत्न केला. सर्फ हे खास म्हणजे काय? सर्फ हे खास म्हणजे हैदराबादच्या निजामाच्या मालकीच्या जमिनी. 21 डिसेंबर 1909 रोजी जॅक्सनवर कोणी गोळ्या झाडल्या? 21 डिसेंबर 1909 रोजी जॅक्सनवर अनंत कान्हेरे यांनी गोळ्या झाडल्या. संयुक्त महाराष्ट्र चळवळीची जनतेला माहिती होण्यासाठी प्र. के. अत्रे यांनी कोणते दैनिक सुरू केले होते? प्र. के. अत्रे यांनी मराठा दैनिक सुरू केले होते. हैदराबाद मुक्ती संग्रामाचे सेनानी स्वामी रामानंद तीर्थ यांचे मूळ नाव काय? हैदराबाद मुक्ती संग्रामाचे सेनानी स्वामी रामानंद तीर्थ यांचे मूळ नाव व्यंकटेश भगवानराव खेडगीकर हे आहे. ब्रिटिश सत्तेविरुद्ध उठाव करणारे क्रांतिकारक उमाजी नाईक व वासुदेव बळवंत फडके यांच्यासमोर कोणाचा आदर्श होता? यांच्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श होता.
बटाट्यातील संचनासाठी सर्वात गंभीर टप्पा टिंबटिंब आहे. बटाट्यातील संचनासाठी सर्वात गंभीर टप्पा 25% कंद निर्मिती आहे. कोणते अन्न बोनलेस मीट म्हणून नियुक्त केलेले आहे? सोयाबीन हे अन्न बोनलेस मीट म्हणून नियुक्त केले आहे. खालीलपैकी कोणते तंतुमय पीक फायबर क्रॉप नाही? भात हे फायबर क्रॉप नाही. खालीलपैकी कोणते प्रदेश ठिबक सिंचनास पात्र आहेत? कापूस मातीचा प्रदेश हे ठिबक सिंचनास पात्र आहे. सुवर्णक्रांती गोल्डन रिव्होल्युशन्स टिंबटिंबशी संबंधित आहे. सुवर्णक्रांती फलोत्पादन आणि मध यांच्याशी संबंधित आहे. भारत सरकारने खतांवर सबसिडी टिंबटिंबपासून सुरू केली. भारत सरकारने खतावर सबसिडी 1 नोव्हेंबर 1977 पासून सुरू केली. तिचा गृहपाठ लिहून झाला. प्रयोग ओळखा. समापन कर्मणी प्रयोग. तो गाणे गातो. प्रयोग ओळखा. कर्तरी प्रयोग. पालिश बहु बायकांत बडबडला. अलंकार ओळखा. अनुप्रास अलंकार. सारे पक्षी उडाले. प्रयोग ओळखा. अकर्मक कर्तरी प्रयोग. मना सज्जना भक्ती पंथेची जाये तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. कोणत्या अलंकाराचे उदाहरण आहे? यमक अलंकाराचे उदाहरण आहे. टिंबटिंब या प्रकारात केवळ शाब्दिक चमत्कृती साधली जाते. शब्दालंकारात केवळ शाब्दिक चमत्कृती साधली जाते. द्विजी निषिद्धा म्हणी जेलो. प्रयोग ओळखा. द्विजी निषिद्धा म्हणी जेलो प्राचीन कर्मणी प्रयोग. खालीलपैकी स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय ओळखा. स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय आहे म्हणून. कवितेच्या चरणात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन त्यातील जेव्हा सौंदर्य प्राप्त होते तेव्हा टिंबटिंब हा अलंकार होतो. तेव्हा अनुप्रास हा अलंकार होतो. म्हणजे हे टिंबटिंब प्रकारचे उभयान्वयी अव्यय आहे. म्हणजे हे स्वरूपबोधक प्रकारचे उभयान्वयी अव्यय आहे. शंकरास पूजिले सुमनाने. अलंकार ओळखा. श्लेष अलंकार. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.